नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 16 ऑगस्टच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 99,700, 22 कॅरेट दर 91,720, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,14,500.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात. आजरा तालुक्यात 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात, संस्था, नागरिक व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. ध्वजारोहणासह विविध उपक्रमांनी द्विगुणित आनंद. मुगळी येथे गोकुळ अष्टमीच्या मुहूर्तावर स्वराज्य दूध संस्थेला प्रारंभ. मंत्री हसन मुश्रीफ, नावीद मुश्रीफ व अंजना रेडेकर यांच्या सहकार्याने उपक्रम. मुगळी गावातील दूध उत्पादकांसाठी सेवा, सुशासन व लोककल्याणाचा संकल्प. नवभारत साक्षरता कार्यक्रमात बेरडवाडा गावचे उल्लेखनीय यश. मुख्याध्यापक बाबूराव वरपे व स्वयंसेवकांचा स्वातंत्र्यदिनी गौरव. चंदगड तालुक्यात 122% साक्षरता उद्दिष्ट साध्य. करंबळी येथे नियोजित सैनिक भवनासमोर ध्वजारोहण उत्साहात. आजी माजी सैनिक, वीरपत्नी व मान्यवरांचा सत्कार. सरपंच अनुप पाटील यांचा पुढारी सन्मान पुरस्कारानिमित्त गौरव. हुनगिनहाळ येथे 79वा स्वातंत्र्य दिन सोहळा उत्साहात. भीमराव नंदनवाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण. विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप व देशभक्तीचा जयघोष. पाटणे येथे स्वातंत्र्य दिन व आंबेडकर जयंतीनिमित्त प्रेरणादायी उपक्रम. यशवंत विद्यार्थी व मान्यवरांचा गौरव सोहळा उत्साहात. विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मकता व देशभक्तीला चालना. गडहिंग्लज कला अकादमीत हर घर तिरंगा अभियानांतर्गत संगीत मैफल. स्थानिक कलाकारांचा देशभक्ती गीतांनी भरलेला उत्स्फूर्त सहभाग. अमन युथ सर्कल व कला अकादमीच्या सहकार्याने झाला कार्यक्रम. हलकर्णी परिसरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी वाढली रंगत. ध्वजारोहणासह सामाजिक उपक्रमांमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.